लिंबातांडा मानसिंगवाडी तालुका लोहा येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने मोठ्या प्रमाणात घरकुलामध्ये भ्रष्टाचार करून बोगस घरकुलाची नावे देऊन घरकुलाचा लाभ जाणून बुजून देत नसल्याबाबत रवींद्र वामन राठोड यांनी तक्रार देऊन सहकुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केले आहे. लिंबातांडा मानसिंगवाडी येथील अर्जदाराला अद्यापही त्यांना घरकुल दिले नाही. त्यांनी वारंवार तहसीलदार, गटविकास अधिकारी व ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडे तक्रार दिली असता तरी देखील गरीब कुटुंबाला अद्यापही घर देण्यात आलेले नाही आहे. मागील पावसाने त्यांचे घर पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु नुकसान भरपाई तहसीलदार किंवा ग्रामसेवक, तलाठी यांच्यामार्फत त्यांना देण्यात आलेला नाही. ग्रामपंचायत अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्यांची चौकशी करून संबंधितावर त्वरित गुन्हे दाखल करावे व अर्जदारांना त्वरित घरकुल द्यावे या मागण्यांसाठी सहकुटुंबासह दिनांक 9 सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह उपोषण सुरू आहे.
आता बघा, आमचं घरकुल साहेब, घरकुल आम्हाला 20 वर्षापासून मागितलो, मला घरकुल भेटलं नाही. कुणाला एक वेळेस घर आहे, त्यांना घर पाडले, त्यांना घर असून बी त्यांना घरकुल भेटाले. मला 20 वर्षापासून घरकुल मागालो तरी मला घर भेटत नाही. त्यांना साहेबापाशी गेलो, साहेब म्हणले 10,000 रुपये दे. 10,000 घेऊन गेलो, तुमची आता याच्यामध्ये आली म्हणले तर आता नाही, पुढच्या वेळेस बघूत म्हणलं. नाही म्हणलो साहेब, बघा म्हणलो काय कोशिश होती. नाही नाही, होतच नाही. मग काय करायचे, तुला कुठं जायचे तेवढं जा, तुमचं घरकुलमध्ये आता या येणार नाही. साहेब, आमचं दारिद्र्याच्यामध्ये नाव आहे. नाही नाही, भेटलं नाही. चोळीतांडा आणि मानसिंगवाडी त्याच्यामध्ये आलं तरी त्यांचं आले, माझं कसं काय आलं नाही? तुमचं आलं नाही, तुमचं यादीत नाव नाही, मी तुमचं मग बघणार नाही, कुणापाशी जायचे तिथं जा, असं म्हणले साहेब मला. माझं आता घरपडीचं आहे साहेब, ते आमचे सिमेंट रोड चालू आहे, त्यांचं कसं काय? तुला काय करायचे ते बघा, मी तुला काय बघायचे आहे. माझ्यावर केस केली साहेब, तिथं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे साहेब. माझी घरकुल काम चालू आहे, हे बंद करायसाठी मी सांगितलं त्याला, तरी माझं बंद केले नाही. बंद करून बी माझ्या केस करून बी ते काम चालू आहे आता.
मागण्या काय आहेत?
आता बघ मागण्या, आता माझी घरकुल भेटाव आणि ते कायदेशीर ते काम चालू आहे. आता टाकी बांधाय नाही साहेब, म्हणजे विहीर नाही कुठं, काहीच नाही. त्याचं पाईपलाईन आहे, त्यांचं कुठंच काय नाही. माझं आमच्या गावामध्ये काम केलेलं, त्यांचे पैसे उचलून खाले, ते काम चौकशी करावं आणि त्यांच्यावर कारवाई करावं. हो सर.